कपडे वाळले का नाही का बाई? हाय जराशी गारच आहे अजून. यांना ना कांदे निवडायला लावले, काल मी निवडले सात आठ दहा गोण्या, मग यांचे झाले का नाही पाहते ना. साऱ्या सकाळचे गेले, एवढे एवढेच कांदे पण साऱ्या सकाळपासून जाऊन बसले. बाई मस्त झोपच आले बाबाच्या. हा मी म्हणले कांद्याचा गंज पडलाय, कांदे निवडून राहिले काय? हा फक्त तीन जाळ्या कांदे निवडून ठेवले बाई. हा आणि या गोण्या तर पाच मॅच काल निवडून ठेवले, गोण्या भरून ठेवल्या. हा काय कामाचं नाही ग बाई. का हो बाई, काय डराडर गुरु राहिले. मी काय म्हणते बाई, तुम्हाला तर लई झोप लागली हो.
काय मग आता काय करते, जुगून लय झालंय का?
या कांद्यांचं काय किती निवडले?
एका तिकडे पाय नाही पण दिसते नाही का तुला?
तीन जाळ्या का?
मग तीन जाया त्या गोण्या काही
अहो जनाची नाही तर मनाची थोडी लाज वाटू द्या. उठा उठा तुम्ही उठा.
काय रे तू नेमके झोप मोडायला झाली मावाली.
झोप मोडाय आली म्हणजे शांती आहे, मरमर मरती आहे ना. आणि बाबा हाय मस्त जेवला का लगेच इड मस्त गार हवेशीर मस्त बाजही तिकडून इड वडून घेतली आणि मस्त झोपले हाय ना.
हे बाय शांती, लय तक तक करू नको आडची, आणि तक तक करशील ना ती एक दिवशी तू बाटक्यान निघून जाशील बुवा. हा हा
हा ना, म्हणजे तुम्ही काय माही जाची वाट पाहते काय?
नाही मग सारखी नाही असं वांग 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 वांग, हा असं थोडंफार बसूनही देत नाही, आरामही करून देत नाही. हा
काम कोण करील?
काय सगळं न्यायचंय का आपल्याला?
वा रे वा. हा गुखायला कसं लागत आयत, केल्याशिवाय भेटेल का पोटाला?
हा का
हा आयता गोचा गोळा कोण देणार आहे?
मग आता करतोच आहे ना मी. नाही नाही करतोय ना पण
सकाळपासून काय दिवे लावले तुम्ही? आका गंज कांद्याचं तसेच पडेल.
आता बाई या तीन जाळ्या ब- ब- भरल्या आणि त्यातल्या तीन गोण्या म्या भरल्या.
या बाय त्या काल पाच गोण्या मी भरून ठेवले, खोटं बोलू नका. आणि तुम्ही फक्त एवढ्या तीन जाळ्या कांदे निवडले आणि तुम्ही इकडं झोपून घेतले, बरोबर आहे ना?
हा बस बस तुझ्याच बस,
तुम्हाला माहिती आहे शांती आली का ती निवडील. हा अरे मला कळ नाही पटत ना,
तू बस बा, तू लय टक टक करते. हा माहिती मला, बस बस ना.
नुसतं आयता खायला लागत आहे तुम्हाला. खरंच काय कामाचे नाहीये तुम्ही.
हा तुला सांगू का शांत आहे खरं, तू बस खाली, तू खालीच बस, तू खालीच बस.
बस आहे, मला टाइम नाहीये.
हा बस. आणि तुला सांगू का शांत आहे खरं खरं सांगू का, आता माझ्या नाही ना कामच होत नाही शांती, खरंच नाही होत.
हा हा ना, काय म्हातारी झाले का तुम्ही?
अगं हो आता कवर करणार मी, तूच सांग बरं.
काम होत नाही म्हणत्या तुम्ही, काय म्हातारी झाले काय?
अगं मग आता काय क- जसं आ- दहा वर्षाच्या असतापासून मला आईबापाने कामात घातलंय आणि तू विचार कर तसं काम करतोय.
हा ना, अहो तुमच्यापेक्षा जास्त वयाचे माणसं रपारप काम करीत आहे मळ्यांमध्ये, माहिती आहे का?
एक कंबर आहे ना अजिबात दमदरी ना.
हा तुमचं बरं कंबर जाम झालं लगेच.
हा मग आता काय करू?
हा जाऊ पा म्हातारे म्हातारे माणसं.
हे बघ काय काय कामं केले. आऊत फाटा माकच हाकायला बरोबर, मोटर चालू का मॅच करायच्या, बारे मीच द्यायचे, गाव गोवाला मॅच जायचं, दावे मावतीला मी जायचं, घरातून जायलाच कोण नाही ना ग, सगळा लोड माक येतो कामाचा.
हा
हा
लय शिनले तुम्ही काम करू करू,
मग आता काय करू सांग बरं.
म्हणून आता झोपा काढीत आहे.
आणि त्या तू आता मला अशी भेटली ना आऊत असा का नुसते हा खायला बसली का आवरा ना काय खा कवर खाते
म्हणजे अवदासा या बाय जरासं नीट बोलत चला बरं का.
म्हणजे हा कोणा माहिती म
अवदासा म्हणजे अवदासा कोणाला म्हणते? हा म्हणजे मी काय अवदास आहे का? अहो मी लक्ष्मी आहे, मी नसते ना तर हे काम असेच ठेवले असते तुम्ही.
अगं हा ते बरोबर आहे, पण तू मला नुसती कुरकुर लावते ना ग. मग आता झोपलाय नवरा, झोपून द्यावा.
हा नवरा बरोबर रात्रंदिवस झोपा काढितो,
हा आणि तुला होत तू कर बरं, तुला जेवढं होईल तेवढं. हा
करूनच राहिले. सकाळी उठल्यापासून झुलत राहते मी.
पण मला ना कामं नको सांगा जाऊ शांती आता इकडून पुढं, खरंच मला होत नाही ग.
तुम्ही म्हणता काम होती नाही, मग हे जनावरा जुनवारांना चारा पाणी कोण करेल? बा
मग आता तू आहे ना, तू कर ना आता, वय ना घास कापायला जाय ना.
कोण मी करू?
मग
म्हणजे ते जनावरांना चारा टाकणं आहे का बाय माणसाचं काम आहे का?
मग आता कापून ते ठेवशील का नाही?
आणि तुमचं काय काम आहे मग? हा
आता काय काम सांगू तुला शांती. अगं जर मला पहिलं काम व्हायचे, मी कधीच झोपलो सुद्धा, रात्री सुद्धा झोपलो नाही पाय बा. हा मला डोळ्याला डोळाच लागत नव्हता.
तुम्ही उठा बरं, जा तिकडे निघा, उठा इकडून.
काय नाही रे, तू जायचं घास कापायला होय, मला झोपत जसं.
का ते जनावर काय मा उराव बसाय घेतले का? हा वा पहिले तेच घास कापून घ्यावा, उठा लवकर.
शांती डोक्याला काय ताण देऊ नको मावाले, तुला एक सांगतो. तुला ठेव वाटलं ठेव, नाही तर उद्या सकाळी गाडी बरं लोणीच्या बाजारात जाऊ दे बरं. हा पण हे मला सतरा वखत म्हण नको का घास कापन चारा करा.
हा ना
हा तू पहिले उठ, पहिले घास कापायला जाय. उठत का तू? उठ लवकर, उठ लवकर.
या बाय लई येड्या याच्या वाणी करू नका बरं का तुम्ही.
हा डोक्यातच घाल आता.
हा सगळं काम माखून करून घ्या त्या,
मारेज मध्ये चला जाऊ द्या बा, जाऊ द्या बा. हा
काय काम करपा नाही बाई.
हा बाय
हा त्याला माहिती आहे आपण असं कामवान केलं म्हणजे शांती बरोबर जाईल घास कापायला, म्हणजे काम होऊन जाईल.
हम्म जाते का तू?
हाय थांबा तिकून आल्यावर पाहते तुमच्याकडं.
हा तू काय पाहणार वय? हे ते इकून तिकून झोपलं दर्श आलं डोक्याला ताण द्यायला. जा रानात झोपले का कांदे निवडले का? अरे काय माणसाला का काही आरामही करून द्यावा का नाही गाडचं? अरे काही म्हातारा माणूस झाला आता. हा वय का काही माणसाचं? I I I I I झोपतो आता मरू द्या.
हायला बाबुरावचे डोंगळे मात्र एकदम मस्त झालेत बरं का. शेती पण काय बाबुरावला लय नाही, बिगाभर शेती, पण कष्ट मात्र चांगलं करतात बरं का, एकच नंबर.
बियाचा चांगलाच पैसा भेटेल ह्याला एक. आपली शेती बघा, आपल्या शेतीत दुसरं काय नाही, नुसता मका. पण मका पण फायद्याचा आहे, जनावरांना तरी खाया प्यायला होतं. इकडं वहिनी दिसत्यात. वहिनी काय घास कापू राहिल्यात का काय? अ वहिनी, वहिनी
काय हो भाऊजी?
काय करताय?
अहो हे घास कापायचा आहे, इडा ठेवेल होता इडा काल, तो पाहते हो.
येळा का
घासामध्ये कुठं ठेवला लक्षात नाही राहिलो, सापडानाच.
सापडा ना.
हा ना.
हा कसं आहे माहिती आहे काय, मा माणूस आहे ना ठेवतोय एका ठिकाणी आणि शोधतो दुसऱ्याच ठिकाणी.
हा हा. काय म्हणते भाऊजी, कुठं चालले?
हा नाही चाललं होतं आपल्या शेतातच.
वावरात चालले काय?
हा
हा ऊन लय झालं हो.
आता ऊन म्हणून जमतं का आपल्याला सांगा बरं?
हा ते बरोबर आहे म्हणा.
आपलं शेतकऱ्याचं जीवन आहे, ऊन ताण म्हणून जमतं का मला सांगा बरं?
हा नाही ते तर आहेच म्हणायला. ऊन ताण पाहिलं तर शेती कोण करेल?
बापानं मस्त कमवून ठेवलंय बरं का, पण काय फायदा, करायलाच कोण नाही हो.
हा तुमच्या बापाने मस्त इस्टेट कमवून ठेवली बाई, जागा जमीन घर दार.
हा मग गावात चार पाच घर आहेत, पण जमीन बरं का वहिनी, बापानं जवळजवळ दीडशे बिघ जमीन कम ठेवली मला कमवून.
हा हम्म हा आणि
पण आपल्याला कोण माणसंच नाहीत काम कामं करायला.
का हो भाऊजी, एवढी जागा जमीन तुम्ही लग्न करून घ्यायचं ना हो.
हा वहिनी काय सांगायचं तुम्हाला, मनासारखी पोरगीच भेटत नाही आपल्याला, कसं लग्न करायचं सांगा.
अहो एवढी इस्टेट पाहून कोणी लग्न करेल ना.
हो लग्नाला मस्त पोरी तयार आहेत, पण कसं आहे वहिनी माहिती आहे का, घरदार सांभाळलं पाहिजे.
हा हम्म हा
आज तिनं घरात एखादा पाहुणा आला त्याला तांब्याभरून पाणी दिलं पाहिजे, चहा दिला पाहिजे, संस्कार पाहिजेत मुलीमध्ये.
हा हा बरोबर आहे. हा म्हणजे कष्टाळू पाहिजे बा, एवढी शेतीवाडी सांभाळली पाहिजे.
हा मग आपलं जीवन तर नुसतं या शेतीवरच आहे बघा वहिनी.
हा हा ना, एक तर आताच्या पुरींला कामं नाही होती.
हा काय करणार.
तुम्हाला सांगते भाऊजी, मी आता मा बापाच्या घरी ना इकडचा तांब्या इकडं करेल नव्हता.
हा
तुम्हाला सांगते, या बाय ये बिगाभर शेती आहे, हे कवदार दिले मा गळ्यात घालून, या दोडाला आहे ना नुसतं झोपत, उठ पडल्या झोपत, काही कामाचं नाही. अहो भाऊजी, मा बापाच्या इड आहे ना दारचं ऊन माहिती नव्हतं माहिती आहे का? हं? आणि हा माणूस आहे ना हा पालथ्या पायाचा, मला वावरात सुद्धा येत नाही, सगळं मलाच पाहावं लागत.
वहिनी मी त्याला काय आज ओळखतोय का, लहानपणापासून ओळखतोय.
हा हा
ह्यो माणूस आहे ना, माणूस म्हणून जगण्याच्या लायकीचाच नाही हो.
खरंच नाही आहे बाई,
ह्याला नुसतं घरात आहे ना खायला पाहिजे हा आणि झोपायलाच पाहिजे बघा.
बरोबर आहे. मा बापाने ठेवलं वाटोळं करून हो मा आयुष्याचं.
सोन्यासारखी एवढी चांगली बायको भेटली बाबा, प्रपंच कसा करावा काय, त्याला खरंच अक्कल नावाची चीज नाही.
मा बाप म्हणायचा नोकरी नसली तर चालेल, पण पुरीला आहे ना खणभर घर आणि बिगाभर जमीन असली पाहिजे. म्हणून त्यांनी मला फक्त ते खणभर घर आणि ही बिगाभर जमीन पाहून दिली. या असे जुने लोक लई अडथर होते बाई,
नाही खरंच जुने लोक आहे ना लई येडी होती.
आणि ठेवलं वाटोळं करून.
तर वाटोळं नाही तर काय हो वहिनी तुमचं, दिवसभर तुम्ही बिचारे मी बघतो तुम्ही बरं का, तुम्ही शेतातच कामं करत राहताय.
अहो रोज उठले का रोज वावरात राहते, आणि ते काय करते, जेवलं का लगेच झाडाखाली मस्त आरामात झोपून घेते.
हा का, कामधंदा त्याला आवडतच नाही, आयतं खायला पाहिजे त्याला.
मग त्याला माहिती आहे ही बरोबर बडबड करते पण ही करून घेती, त्याला सगळं माहिती होऊन जायले ना.
हा
आणि मग अहो भाऊजी तुम्हाला सांगते, या बिगाभर वावरात आहे ना काय परवडत नाही हो.
कसं परवडल वहिनी, नाहीच परवडत.
मग मी आहे ना तेरावी शिकेले. मी तर म्हणले मला आहे ना जर कुठं काय असं लहान मोठं काम असलं ना तर मी खरंच कामाला जात जाईल. म्हणजे काय होईल माहिती आहे का, मी कामाला गेले का का आपाप जख मारून येईल वावरामध्ये, म्हणजे झोपा नाही घेणार मग घरी, नाही का.
हा ते पण तुमचं म्हणणं बरोबर आहे वहिनी बरं का, पण तुम्ही काय काम करणार?
हा कुठं काय तुमच्या पाण्यात कुठं काही काम असलं सांगा, एखाद्या कपड्याच्या दुकानात म्हणा किंवा असं असं कुठंही काम असलं तर मला सांगत जा.
हां बरं झालं आठवण काढले तुम्ही बरं का.
हां हां
कपड्याचं दुकान म्हणला ना तुम्ही, हे आपल्या मित्राचंच कपड्याचं दुकान आहे.
आहे का बाई?
हां
मग पहा ना तुमच्या मित्राला विचारून. हां
तुम्ही काम कराल का पण तिथं?
अहो भाऊजी करील मी आता. मी एवढी म म्हणजे मा बापाच्या घरी काहीच काम शेतीतलं करेल नव्हतं तरी मी वावरात काम करते. मी कपड्याच्या दुकानात काम करणार नाही का? अहो तेरावी शिकेले मी.
मग मी माझ्या मित्राला सांगतो, मग तुम्ही जा कामाला तिथं बरं का.
हां त्या तेवढा तपास लावा ना भाऊजी मग.
पण तो बरं का वहिनी, दुकानावर त्याच्या सकाळी नऊ वाजता जायला लागेल
हां जाईल ना मग मी सकाळी लवकर उठेल, पाचला डबा करील आणि जाईल.
आणि संध्याकाळी नऊला परत यायला लागेल बघा.
का हो भाऊजी संध्याकाळचे नऊ आहे ना, जरासा टाईमच होतोय हो. या बा सकाळी नऊला येईल, संध्याकाळी पाचपर्यंत काम करील मी.
हो वहिनी तुम्ही म्हणताय मी संध्याकाळी पाचपर्यंत काम करेन, पण त्या बिचाऱ्याचा गिरायकाचा टायमिंग तर खरा पाचच्या पुढं होतो सुरू, आणि ते नऊ वाजेपर्यंत गिरायकच चालू राहतात.
हां हां बाय मग दुसरं असेल तर पहा ना कुठं.
दुसरं
हं?
मग वहिनी मी काय म्हणतोय, तुम्ही असं करता का, माझं एक हॉटेल आहे आणि मेन पॉईंटला आहे गावात.
हां हां हा का तुमचं?
हां माझंच.
हां हां
आता कसं आहे, मी ते सुरू केलं हॉटेल, पण मला माझ्या शेतीची सवड काय भेटेना शेतीतून, त्याच्यामुळे आहे ना मी हॉटेल बंद केलं.
हां हां
मग हो मग तुम्ही चालवता का ते हॉटेल?
बंद आहे. हां हां का हो भाऊजी कसलं हॉटेल होतं तुमचं?
हा वहिनी, चहाचं, मिसळपाव, वडापाव, म्हणजे नाश्ता चहा पाणी सगळंच होतं आपल्याकडं.
हां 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 म्हणजे सकाळी सकाळी नाश्त्याचं.
हां हॉटेल पण कुठं होतं माहिती आहे का तुम्हाला?
हां हां हां
आपलं बस स्टॉप नाही का, बस स्टॉपला चिटकूनच हॉटेल आहे आपलं.
हां ना बाय मग बरं आहे, रोड रोडच्या कडालाच आहे एकदम.
हां हां कसं आहे वहिनी, मी पण तिथं कामाला पोरं ठेवली होती, पोरं पण अशी निघाली ना.
हां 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 हा
हे काय मला तर व्यवस्थित गल्ला कधी भेटला नाही बघा. पगार तर त्यांचा त्यांना मी देतच होतो, पण धंदा माझा आहे ना तिथं दहा बारा दहा बारा हजार रुपये धंदा व्हायचा, पण माझ्या खिशात तीन चारच हजार रुपये यायचं.
काय हा हा ना. हा मग हे पोरा स्वरांच्या सवाद्यान काय उडान टप्पू पोरं असेच उडवी त्या पैसे नाही का?
हां, म्हणून तर आहे ना ते हॉटेलच मी बंद केलं बघा.
हा हा नाही मग मी डोकं लावेल बरं का भाऊजी, कारण आहे ना.
डोकं नाही करा तुम्ही हॉटेल चालवा, तुमचाच फायदा होईल वहिनी.
हा तुम्हाला सांगते बिगाभर जमिनीत काय उत्पन्नही निघत नाही. मग मी आहे ना डोकं लावूनच पाहते हॉटेलचं.
ते तर आहेच हो.
बरं मग तुम्ही कसं द्याशाल चालवाय?
भाडं ना.
हां
हे बघा वहिनी, आता तुम्ही नवीन चालू करताय आहे का नाही, चार सहा महिने मला काय भाडं देऊ नका.
हां हां बरं.
हां, नंतर पुढं तुमचं हॉटेल चालेल, चालायला लागलं मग तुम्हाला काय वाटेल ते द्या मला मग.
हां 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 नाही नाही या बाय हॉटेल जर चांगलं चालायला लागलं ना भाऊजी तर तुम्हाला म्हणायची पाळी नाही येणार. बरं मी काय म्हणते भाऊजी, या बा तुम्हाला आहे ना मी व्यवस्थित भाडं देईल, पण आता आपण काय करू, घरी चला आणि यांच्या कानावर घालू आपण.
बोला ना.
हां मग वाटलं तर तुम्ही दोघं परत बोलून घ्या.
बरं बरं,
हां चला बरं घरी.
चला चला.
बरं का भाऊजी, ते काय माझं ऐकणार नाही, तुम्ही ना त्यांना जरा समजून सांगा.
हां बर बरं बरं, तुम्ही काय काळजी करू नका, मी सांगतो बाबूरावला समजून.
हां हां तुमच्यावाला ऐकतील ते बरं का.
हां हां,
हं.
हरभरा मात्र मस्त आहे बरं का.
हां मग
हरभरा खायापुरताच लावलेला दिसतोय.
अहो हरभरा खापुरता बाय, पालक आहे खापुरती, हे जराशे डोंगळे लावले.
हां का, बरं आहे बघा. पण तुमचं बिगा बरं असू नाही ना, तुम्ही सगळं व्यवस्थित का शेती केली.
हां
हा,
हा मग आता थोडंसं भाजीपाला लावायच लागतो ना हो.
हे आमची एवढी शेती पडली पण काय कामाची हो.
ज्याला असलं त्याला महत्त्व कळत नाही आणि ज्याला नसलं ना त्याला त्याचं महत्त्व कळतं.
तुमचं म्हणणं मस्त खरं आहे वहिनी.
मग
बोल.
भाऊजी पाहिले ना तेव्हा कसं झोपेले पाहिले का?
हां हां, खायचं आणि झोपायचंच काम आहे त्याला तर.
म्हणजे मी जशी गेले वावरात तसं झोपेले तर अजून उठेल नाही. हं?
हां,
सांगा काय संसार होणार आहे अशानी? हा एकटीने किती कष्ट करायचे सांगा बरं.
हा, नवरा बायकोनी एकमेकाला हात, हा ना, दोघांनी एकमेकाला हात दिला तर संसार चालेल.
आणि मग
हे एकट्याने कसा काय संसार चालवायचा?
बाबा
हय हय बाबूराव, हय बाबूराव, हय कुंभकर, कुंभकर काय
काय रे गांगे?
उठ उठ,
काय? अरे झोप दे रे, झोप लागली होती.
तुला तेवढा धंदा आहेत, खायचं आणि झोपायचं.
हा काय शांती काय कुठे गेली ती?
हा
बस बस बस.
गेले होते गावात फिरायला, चक्कर मारायला.
I I I
घास कापू टाकला का गायला?
पा भाऊजी
हा
अरे बाब्या, ती बिचारी उन्हात तानात शेतात राबती आणि तू घरात नुसता झोप सावलीला.
हा. काय झालं आज आहे ना, मला काही उमजानाच.
हाय,
हा शरीर साथ देणार आज तरी कॅरेट भरून ठुले कांद्याचे.
तू भरलं का?
हा
यायला मला तर नाही आयुष्यात कधी वाटणार.
म्हणजे
तुझ्या विश्वास नाहीच माझा. अरे तू कधी काम केलंयस का?
त्यांचं शरीरच साथ नाही देत भाऊजी.
हा हे
आहे ना हो, फक्त खायला शरीर साथ देते त्यांचं. तीन टाइम जेव्हा त्या.
त्याला कसं बराबर खाता येतं, टाइम टू टाइमच पाहिजे. हा नंदीबाईला का तेवढाच गुबो गुबो मान हलव.
शांते आता हे मला काय प्यायचं तू लोकांजवळ सांगते का?
मी नाही सांगत लोकांजवळ, लोकांना बरोबर दिसतंय तुम्ही किती कष्ट करू राहिले ते.
मग तू काय म्हणली आता? हा ना, मग तुझी एकटी करते बा.
हा मीच करीते.
बाब्यो, अरे मी तुला आज नाही ओळखत, लहानपणापासून ओळखतो मी.
ए काय तुला काय करायचं? आमच्या नवरा बायको चालू आहे, तुला काय करायचं आमच्या पालखीत पाय घालून? मी काम करू नाही तर ना करू, हा काय गरज काय पडली तुला?
अरे पण बाब्या कसं आहे, लहान होतास त्यावेळेला गोष्ट वेगळी होती.
मग हा
लग्न झालंय, संसार चाललाय आपला.
हा
हा जरा आपण पण थोडंफार कष्ट करावं.
अरे मग होईल तेवढं करतोय ना आता मी.
घर सोडून तर बाहेर जात नाही, काय कष्ट करतो रे तू?
अरे काय जातो बाहेर, लोक आखे ते करते रे, काय त्रास देते आखे लोक काय.
हा
आणि माझी बायकोच म्हणजे घराच्या बाहेर जाऊ नका.
हा
तुम्हीच म्हणताय म्हणजे तुम्ही डोक्यावर चढवून ठेवलाय.
अहो भाऊजी त्यांचं काय ऐका त्या तुम्ही? हा कामाच्या नावाने बोंबा बोंब आहे, कामासाठी इकडं तिकडं थोबाडलं पित झोपून घेते. काय सांगा
बरं काय घ्या, तुला चांगलं माहिती.
हा हा
बर मी जोपर्यंत लग्न होईल नव्हतं तोपर्यंत मी किती गावात हिंडायचो आणि किती कामं करायचो,
हा नाही लय काम करायचं तुम्हाला माहिती हो.
केले का नाही? पण जसं लग्न झालं माझं तसं बाय बायको मला म्हणा कुठंच हिंडायचं नाही तुम्ही,
हा
हम्म
घर सोडून कुठे जायचं नाही.
वारे वा.
हा जनावर पाहायचे बस, बाकी काहीच करायचं नाही.
हा
मग ही बाज आणि मी मस्त झोपतो जेवतो.
बायको काय म्हणती का नुसतं खान झोपा. हा काम करायला सांगते मी तर कामाच्या नावाने ना पाता.
अगं शांते, याच्या बापानं कमवून ठेवले आपल्याजवळ काय फक्त बेगा बरं आहे.
हा
हा याची बराबरी करू चालेल का आपल्याला?
म्हणून म्हणून तुम्ही झोपा काढीत ना.
मग आता काय करू सांग?
अहो त्यांच्या बापाने कमावलं ना तरी ते बिचारे घामगाळीत आहे, कष्ट करीत आहे.
हा ते काय कष्ट करते मला माहिती, जाते मी याच्याकडून त्याच्याकडूनच करून घेते ती.
हा बरं बसा गपचिप.
हा
बरं का हो, मी काय म्हणते हे बाय, आता आपली बिगाभर शेती फक्त.
हा हा
हा त्याच्यात काही परवडत नाही. हं? पोरांचं शिक्षण आहे, आमकं आहे तमकं आहे, बारा भानगडी नाही का.
हम्म, मग
तर मग मा असं डोकं चाललं होतं म्हणजे आपण शेती करू आणि शेतीला जोडधंदा म्हणून काहीतरी.
हम्म. हा हा
तर मग गावात आहे ना बस स्टँड पाशी ना भाऊजींचं हॉटेल आहे.
ते चहाच
हा
नुसतं चहाच आहे का रे कांग्या?
चहाचा नाश्त्याचा सगळं आहे.
चहा हा नाश्ता आहे होता ना हो.
नाश्ता चालू केलता का?
हा मग वडापाव, मिसळ,
हा
हम्म.
दहीवडे सगळं चालू होतं की.
हा, असे बिस्किट
बेळ भात आहे ना?
हा मग
भेळ बिस्किटचे पुडे.
हा का?
हम्म तर मग भाऊजींनी मापाशी विषय काढला बा. मी त्यांना म्हणले ना, आमची बा एवढी शेती आहे, तुमची मस्त शेती आहे, आम्हाला काही परवडत नाही. तर मग ते म्हण वहिनी असं करा, माझं हॉटेल आहे आता मी बंद केलंय, त्यांनी दिलं होतं वाटतं चालवाय, तर ते पोरं काय त्यांना पगार देत नव्हते व्यवस्थित. तर मग ते म्हणा तुम्ही पहा बा विचारून बाबरावला, जर बाबराव म्हणत असेल तर चालवा तुम्ही, असं म्हणताय भाऊजी.
ते चालवायला ना लोक आहे ना, महाग रोजदारीच लय खाऊन जातील का?
हा
अगं माझे जोडीदार इतके आहे ना, तुला सांगतो, चहा पिणार आहे, नाश्ते करणार आहे, ते म्हशी ए बाबरावच्या हॉटेलला चला उधार देतोय, आणि ते उधारी वाईट जाईल आपलं हॉटेल.
हा आणि कायला मी बसल ना गाल्यावर.
काय सांगते आता गल्ल्यावर तू जर बसल्यावर मग तिथे त्या कबाशात ते कोण धुईल?
हा हा मग तुम्ही का आलाय?
नाही नाही नाही, मी नाही करणार काम.
हा अहो तुम्ही म्हणते ना माय मित्र येतील, ए बाबा दे चहा आणि बिस्किटचा पुडा आणि मिसळ पाव खातील, आणि गल्यावर तुम्ही असल्यावर तुम्हाला एक रुपया काढून नाही देणार.
नाही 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 मी तुला बोलील मग नंतर पैसे घ्यायचे आला.
ऐका ना, त्यांना माहिती आहे वहिनी कडक आहे. मग मी गाल्यावर बसले ना, मी पहिले ए बाबा तू मित्र असो नाही तर तिकडं कोणी असो, पहिले पैसे टाक, मला बाकीचं माहित नाही का भाऊजी?
हा का?
हा बरोबर बोलला वहिनी.
हा म्हणून मी गाल्यावर बसल, तुम्ही ना टेबल बिबल पुसायचे, बाशा बिशा धुवायच्या असं. आणि मग हळूहळू वाटलं तर आपला धंदा चालायला लागला ना तर एखादी पोर सोर पाहिल मी, बशा उचला, एखादं पोर ठेवून देऊ आपण.
शांती ये बघ, तू हॉटेल चालवायला घे, नाही तर नको घेऊ, पण तिला काय मी भाषा धुणार नाही.
हा हा
हा परत म्हणजे सांगितलं नाही.
म्हणजे तुम्ही ते काम नाही करणार?
नाही नाही, त्याच्यापेक्षा आहे ना ते हॉटेल नको आपल्याला, आपलं आपलं जे बिगाबर आहे ना तेच तिथंच कष्ट करू, तिथंच पोटाला पोटभर खाऊ आपण.
हा हा
हा
अहो ते हा
बर वहिनी मी काय म्हणतोय, करा तुमचा काय विचार असेल तर. येतो.
हा तू तू ये, सांगा तुम्ही बरोबर.
हा मला पण कामं पडलेत.
भाऊजी चला ना चहा घेऊन जा.
नाही नाही नको चहा, आता उशीर झालाय मला पण.
हा अहो इतक्यात होईल,
ए लय ऊन आहे, कुठे उन्हाचा चहा पिती?
सरबत करू का थोडा?
नाही नाही काय नको.
निंबू नाही
काय मग
तू ये ना, असे माणसं अरे आणि जाऊ नका गाड्या घरी, मग चहा प्यायला ना सरबत प्यायला.
ग बसा ना, ऐकल तो.
हा ऐकू दे, अशा लोकांना असं लागतच फुकटचं. हा
तुम्ही नाही का त्यांच्या घरी जाऊन चहा हा
मी नाही गेला अजून कधी त्याच्या हॉटेल, कधी भरला का ए बाबराव ये चहा प्यायला म्हणून? हा
अहो ते भाऊजी चांगल्यासाठी सांगत होत्या.
हा तुला बरं जा कोणाची क्यू येतील.
हा ते अहो त्यांचं बरोबर आहे, आपल्याला काय ते बिघाभर वा शेतीमध्ये काय परवडत हो? तुम्हाला कळत कसं हा भेज आहे का नाही तुम्हाला काही?
ये बाय तुला सांगतो बिगा मध्ये ना बाईक पाच पांड गोंगऱ्या करायचा बरोबर, आणि पाच पांड बाजरी करायची, गेले का दहा पांड, पाच कांड पाच पांड कांदे लावायचे, बरोबर, आणि पाच पाट सोयाबीन झालं, काय लागत आहे?
झालं. म्हणजे कांदे खाऊन घ्यायचे, सोयाबीनची भाजी करायची, हरभऱ्याची भाजी करायची, हा उत्पन्न काहीच नाही काढायचं.
हा चारही पिकं काढायची,
दोन पैसे नको मागं पडाय का?
मग आता शेंगदाणे लागतील ना, मग पाच पांडामध्ये भुईमुग करू.
तुमच्या डोक्यापुढं कोण डोकं चालव चालवणार आहे का सांगा?
अरे बिगात एवढे माल निघाते आपले, काय पाहिजे तुला? हा
या बाय, तुम्ही काही जरी म्हणले ना तरी मी आहे ना ते हॉटेल चालवाय घेणार म्हणजे घेणारच आहे गंगाराम भाऊजींचं. वाटलं तर तुम्ही नाही आले ना भाषा द्वाला, मी तो मला लहान भाऊ आहे ना सागऱ्या, त्याला बोलवील मी. हा त्याला म्हणाल चाल मला दोन चार महिने मदत कर, येईल तो. नाहीतरी त्याला आता मे महिन्याच्या सुट्ट्याच लागणार आहे. हा पण तुमचा एक शब्द मी ऐकणार नाही. आणि मला आहे ना अजिबात विरोध करू नका, तुम्हाला सांगते, डोकं लावू नका.
याला काय बायकोच्या डोक्यात खोळ भरलं का अडचण? हा बेगा बरं जमिनीत पोट भरा ना तिचं, आणि त्या गांजाचं ऐकलं काय ना हॉटेल घेते काय चालवायला, आणि तुम्ही ब बसत व्हायला असाल का? आईला हे कुठं कामं सांग नाही का रे नवऱ्याला? आईला बायको इतकी वाढवा ना मावाली, कधी शब्दात ऐकलं ती ना कधीच नाही. माझा ती म्हणती मग तिकडे हॉटेल का तोंड सुद्धा दाखवले येऊ नका. बरं बाई क टाक हॉटेल आणि दाखव कमून मला, तुला समजेल का आतले लोक कसे काय. चला आता घेतो झोपून. I I I या बाबा.